डोर बंद कर. मी का बरं डोर बंद करू?
हे घे तुझे पार. मी नाश्ता करायला घेतला. बिट्टूला पण तो खूप आवडला, म्हणून बिट्टूने मला अजिबात नाश्ता करू दिलेला नाही, माझ्या पुढचा घेऊन घेतला. बिट्टू आणि माझा चार पाच दिवस आता बेड रेस्ट आहे, तर मला काहीच करायची इच्छा नाही होत. आता जेवण करायचं, झोपायचं. No promotion video, no blogging, no editing, आराम. सुट्टी घेतली आहे आम्हा चार पाच दिवसाची. अरे तेच ते रोज काम, रोज वैतागला जीव. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेत असाल. तर आता दुपारची वेळ झाली आहे. आज मी तुम्हाला सांगते, तब्बल मी दहा वाजता उठले, कारण की मला कणकण कण होत आहे. रात्रभर झोप झाली नाही सर्दीमुळे. बरं झालं मी काल तळून काढलं नाही, नाही तर आज मी उठलीच नसती आणि दोन तीन दिवस आजारी पडली असती ते वेगळं. चला तर आता आम्ही दोघी जेवण करतोय. मी अजून काही ड्युटीला गेली नाही, कारण तिचा संध्याकाळी बंदोबस्त लागलेला आहे. झोप झाली नाही तर चेहऱ्यावर माझ्या पिंपल्स बघा. आणि हे माझं मंगळसूत्र. ओहो.
आमचं बघ, आमचं हे बघ, हे बघ.
हम्म आमचं बघ, आमचं आमचं बघ आमचं.
अकरा आमचं.
आणि आज जरा मी बिट्टूला सुट्टी दिली होती, कारण की माझ्या संघात ताकद नव्हती उठायची, त्यामुळे तिला घरी ठेवला. मी जेवत होतो तेवढ्यात आलं. कोणाचं पार्सल आहे?
नुमांच्या.
हा चल खोलून बघ मग पटकन. जाऊ तर झोपलेली आहे, तिचं पार्सल आला आणि आम्हीच खोलतोय.
मी खोलते.
चला हा खोल खोल.
खोलला.
नाही येत खोलता, मी खोलते. दाखव मी. अरे वा, टॉप आहे त्याच्यामध्ये दोन.
हो.
हो बघ.
मोठा आहे.
हम्म. का
डोर बंद कर. मी का बरं डोर बंद करू?
हे घे तुझे पार्सल तुझ्या मुंहवर मारले. तुला किती वेळची आवाज दिली मी.
त्याला गाणं गाणायला
जा मीनू, माझं खूप डोकं दुखत, मला झोप येत आहे.
गाणं.
पण ते आत्ताच ऊन होतं थोड्या वेळपूर्वी आणि आता आत्ताचं वातावरण बघा झालंय पावसाचं परत पूर्ण.
हे बघ तिची मम्मी बघ.
कोणाची मम्मी?
ही तिची.
हो
हा. ही पिंक आहे, हे येलो आहे, हे ऑरेंज आहे.
हो, तुझ्याकडे आहे ते कुठलं आहे?
हम्म. पिंक.
आणि हे?
ऑरेंज.
Yes, very good.
ही त्याची मम्मी आहे, मारती ती मला.
हो पाऊस.
हं.
मी बाहेर आली की ही आत जाते, मी आत गेली की ही बाहेर येते. एवढी ती तुला बोलवायला आली, मम्मी पार्सल आलं पार्सल आलं. मला म्हणते तिकडे, ही अशी म्हणते की ते कपडे फेकून दे तिकडे.
चॉकलेटचं बकेट कुठे? कोण म्हणते?
ही म्हणते नू मम्मीला, मी असं म्हणते, मी नू मम्मीला उठवायला गेली, नू मम्मी म्हणाली जा जा तिकडे फेकून दे, मला माहित नाही.
किती म्हणते तू? किती खोटी आहेस बिट्टू. मी काय म्हटलं तुला?
अशी तर बिट्टू आहे.
मी काय म्हटलं? तुला
कुठे आहे पार्सल? माझ्यासाठी बोलवलंय का? म्हटलं दोन बोलवले तर एक तुझ्यासाठी आणि एक माझ्यासाठी असेल.
माझं गिफ्ट
ऑपरेशन करत आहे का बिट्टू तिची?
कधी होते बेबी? बिट्टू लाव काय मोठी कोणती लडकी.
माझं तर एवढं डोकं दुखत आहे, असं वाटतंय बिट्टूने झोपली ना तर मला बरं होईल जरासं. पण ती बाया कसली झोपते बापरे, ती तर मलाही नाही झोपू दे, स्वतः नाही झोपत. मी तुझं टॉपच घालून येते आज, हे नवीन आताच.
कोणता मार नाही खाशील तू?
कशाला मार्क ते, तू तिकडे ड्युटीवर जाशील, तुला काय समजणार आहे?
मला पत्ता लागते बरोबर.
कसं पता लागशील?
माझे दोन जासूस आहेत घरामध्ये, दोन जासूस आहेत माझ्या घरामध्ये, छोटा बडा जासूस छोड़ रखे घर में.
हे आईची तर इच्छा सुरू आहे, पण खूप कणकण होत आहे. आहे का काही टॅबलेट आहे का? खूप कणकण होत आहे.
घेत नाही, दहा दिवसापासून सांगत आहे माझ्याकडे आहे माझ्याकडे.
आयुर्वेदिक काळा करते मी मग.
रुको जरा, सबर करो.
आयुर्वेदिक काळा करते मी, खूप डोकं दुखत आहे माझं.
आयुर्वेदिक गोरा असते का?
काळा नाही का
गोरा असते का ते मला देतो करून.
बद्दिमाग लडकी.
छपकी.
आता नाही करत मी आयुर्वेदिक काळा.
बापरे किती खराब आहेस, तुला माहित आहे मी फ्री आहे म्हणून किती खराब आहेस.
अरे आता म्हणजे आताच नाही करत, थोड्या वेळाने करते मी. पहिला व्हिडिओ एडिट करते माझा, मग काढते.
एक नंबरची खराब आहेस तू.
अरे खराब आहे नाही, खूप डोकं दुखत आहे माझा. घसा पकडा असं आता हात लावलं की
आता घसाच बार बार पकडते का असं? माहिती आहे केलं कालपासून घसाच पकडत आहे तुझा, असा असाच पकडत आहे तू पण असा
मग दाखवायला नको जरा.
म्हणून घसा पकडला वाटते कालपासून.
हो, ते गळ्यात घातलं आणि सवय नाही ना ते असं. आणि ते काल घातलं ना घातलं असं मला असं जकडल्यासारखं वाटायचं, कोणतरी पकडलेलं माझा घसा.
म्हणून कालपासून घसा पकडला वाटतं असं असं एकदम असं असं असं.
हम्म असं असं पकडला,
माझा तर होता पकडला पाहिजे.
माझा पकडला ना. आज बिट्टू ट्युशन वरून आली, चॉक घेतलाय, परत अभ्यास. बिट्टू के बनाव कट्टी का बरं?
कट्ट करणार आहे आणि तुला बात पण करणार आहे मी.
अच्छा हम्म.
बात करणार आहे की नाही?
<laughs> तर बेटा आर्या कुठे गेला होता? कुठे गेला होता? इकडे कुठे आली ट्युशन? फ्रेंड्सच्या घराकडे? फ्रेंड्सच्या घराकडे कुठे ट्युशन आली?
अच्छा, जेवण केलं का? मग कधी जेवणार? हो, आली होती मी, तुझी वाट बघत होते ना. बिट्टू आली नाही, बिट्टू आली नाही.
तू एकटीच होती?
हो, मी इथेच होती उभी.
एकटीच की त्याला?
हो, एकटी किचन मध्ये होती मी, रडत होती.
नाही, इथे दादू आले होते.
हो, दादू झोपलेले आहेत ना पण.
हो.
पण मी किचन मध्ये एकटी होती, घाबरली होती, रडत होती. तुला माझी आठवण नाही आली का?
लाईट इथं ऑफ होते.
हो, लाईट ऑफ होता ना, अंधार होता.
हो.
हो. जाऊ तर मगाशी निघून गेला ड्युटीला. तर आता मी ठेवलाय माझ्यासाठी चहा, बिट्टूला दिलं दूध बिस्किट. आता आमच्या दादाची ऑर्डर आली आहे की मम्मी मला शेवड्या आणि दूध खायचंय. बस दादासाठी आता इथे शेवड्या बनवते, कारण आमचे दादा सकाळपासून जेवलेले नाही आहेत. आता भूक लागली असेल म्हणून शेवड्याची ऑर्डर दिली आहे मला. <laughs> दोन्ही मुलांना शेवडा खायला दिला, त्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली. आज खूप दिवसानंतर चिकन आणलंय, चिकन उकडायला टाकलंय, मसाल्याची तयारी. जेव्हापासून आम्हाला हा टेबल दिलाय मम्माने तोपासून आम्ही सोडतच नाही. कधी आले की यासोबतच खेळत बसणार. जेवण झाल्यानंतर बिट्टूचे पप्पा आणि मी इथे फेऱ्या मारत होतो, म्हणून बिट्टू पण आतला स्टूल बाहेर घेऊन आली खेळायला. परवा मी पाठीमागे साफसफाई केली होती, चेहऱ्याला बांधलं नव्हतं, त्या परवापासून माझ्या डोळ्यांखाली एवढी आग होत आहे म्हणून इथे डोळ्याला बर्फ फिरवून घेतला.